गेली आठ ते नऊ वर्ष संध्याकाळी महाप्रसाद असतो.
चला सर्वांनी बोलायचंय पवन पुत्र हनुमान की.
प्रेमाचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. हनुमान जयंतीनिमित्त आमच्या गावात हनुमानाची पालखी निघाली जाते. तर तसं बघायला गेले तर आमच्या गावात सर्वच सण जोरात साजरे होतात. तर आज आहे हनुमानाची पालखी. तर आता आपण चाललोत मंदिरात पाया पडायला, तर चला जाऊया.
हाय गाई, चला हनुमंताला भेटायला.
गायस, तर इकडं महाप्रसादाची सोय आहे. हाय. तर काय आमचा दर्शन वगैरे झाला घेऊन आणि इथं महाप्रसादाची सोय आहे आणि त्या साईडला जेवण बनवतात. चला आपण बघूया.
जेवणाची पण
हे बघा, इथं जेवणाची सोय आहे आणि इकडे जेवण चाललंय.
ही सर्व मंडळी इथं जेवण बनवत आहे. नाही नाही ना प्या, नाही ना प्या.
नमस्कार सर्व भाविक भक्तांना श्री ज हनुमंताच्या जन्मोत्सवाच्या हार्दिक भक्तिमय शुभेच्छा. आजचा हा दिवस आमच्या हनुमान देवाचा पालखीचा दिवस गोवठणे गावचा, आणि आमच्या मंडळातर्फे गेली आठ ते नऊ वर्ष संध्याकाळी महाप्रसाद असतो आणि पूर्ण गावातील सर्व ग्रामस्थ भक्तजन हे या महाप्रसादाचा लाभ घेतात. गेली आठ वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतो आमच्या मंडळातर्फे आणि गावातले सगळे आमचे जे ज्येष्ठ काका दादा हे जे आहेत यांचा आम्हाला पूर्ण सपोर्ट असतो. जेवण बनवण्यापासून अगदी आर्थिक मदत पण असते प्रत्येकाची. तर हा असा आमचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटाने आम्ही साजरा करतो.
Thank you thank you.
धन्यवाद.
Bajrangbali की जय.
जय.
चला तर काय तुम्ही बघितलात, काकांनी मस्त माहिती सांगितली. तुम्हाला आवाज आला की नाही मला माहिती नाही, कारण की एकीकडे भजनाचा पण आवाज येत होता. तर त्यांनी मस्त माहिती सांगितली आणि आता आम्ही चाललो घरी. आता डायरेक्ट पालखी जेव्हा निघेल रात्री नऊ साडेनऊ किंवा दहा पण वाजतील तेव्हा आम्ही येऊ डायरेक्ट इथं मंदिरात. तर चला सध्या बाय. गायस तर आता वाजलेत साडेनऊ पावणे दहा झालेत आणि आता आम्ही चाललोत मंदिराजवळ. आता थोड्या वेळात पालखी निघणार आहे, तर चला जाऊया. हा चला बोला आहे तरी.
जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान.
जय हनुमान. चला र थांब
प्रकारचे सावनाची व्यवस्था अगदी या कडूबंधूंच्या माध्यमातून केली गेली.
थांबा थांबा, परत परत परत. हा
अशा प्रकारे आपण डीजेच्या माध्यमातून जी व्यवस्था केलेली आहे, साई गावावरून हे ऑपरेटर आलेले आहेत, आभार व्यक्त करतो. रसायनी रसायनीवरून हे बंधुराज आलेले आहेत, त्यांनाही सन्मानित करायचे. ग्रामस्थ, गोवठणे ग्रामपंचायत आणि गोवठणे पालखी उत्सव सोहळा कमिटी यांच्या वतीनं हा साजरा होतोय. तर सर्वांचं अगदी हृदयाच्या अंतकरणापासून हार्दिक स्वागत असेल.
पालखीची सजावट करणारे कॉक्रोच गँग च्या माध्यमातून लाईव्ह प्रक्षेपण आपण गेली कित्येक सोहळ्यांचं पाहतोय. मी नेहमी म्हणतोय की जगामध्ये एकशे एकतीस देश आहेत. या एकती एकशे एकतीस देशांमधील संयुक्त राष्ट्रसंघ म्हणून मान्यता मिळालेले एकशे त्र्याण्णव देश आहेत की जे यूट्यूब पाहतात आणि या एकशे त्र्याण्णव देशांमध्ये यूट्यूब चित्रीकरण पोहोचवणारे, मग त्यामध्ये आमचे प्रेम म्हात्रे असतील किंवा सध्या लाईव्ह चित्रीकरण चालू असणारे आमचे जितेंद्र पाटील यांची सुकन्या आहे प्रियंका पाटील, त्याचबरोबर आमचे वर्तक गजानन वर्तकचे चिरंजीव प्रज्वल वर्तक असतील किंवा आणखी जे, जे कोणी युट्यूबर असतील त्या सर्वांना विनंती आहे की आपण आपला देखील सन्मान केला जाईल, तो स्वीकारण्यासाठी यायचा आहे.
तर लगेचच आपल्या समोर येतोय युट्यूबवरती अशा या युट्यूबर्सचं प्रियंका पाटील हिचा यथोचित सन्मान केला जातोय. प्रदीप वर्तक यांना मी विनंती करतोय मायेची उबदार शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. तसेच प्रेम म्हात्रे यांना तर या प्रज्वल वर्तकनी खोललं होतं, ज्याच्यावरती आपल्याला अनेक अशा व्हिडिओज पाहायला मिळाल्या होत्या. या प्रज्वल वर्तकसाठी जोरदार टाळ्याने स्वागत करूया त्याचं. तीर्थ गणेश म्हात्रे हा सुद्धा युट्यूबर्स आहे, याचा सुद्धा यथोचित सन्मान केला जातोय.
तो या सोहळ्याची रंगत वाढवणारं काम ज्या स्टेटसच्या माध्यमातून केलं आणि ते स्टेटस खऱ्या अर्थानं ज्या गेल्या वर्षीच्या गोड आठवणी होत्या त्या गोड आठवणी दिल्या इथं डॉल्बी सिस्टीमच्या माध्यमातून संस्थान समूहाच्या तर्फे जी विद्युत रोषणाई असेल किंवा डीजे साऊंड सिस्टीम असेल ही व्यवस्था करणारा संस्थान समूह त्यामधील प्रतिनिधी असतील.
आणि खास करून एक नाव घेतलं जाईल हर्षद म्हात्रे, ज्याची खूप मेहनत या संस्थान ग्रुपसाठी राहिली आणि यांच्या माध्यमातून सातत्याने आपण ही विद्युत रोषणाई पाहतोय. डॉल्बी डीजेस अर्थातच त्यांच्याच माध्यमातून आपल्याला देण्यात आलेला आहे. संपूर्ण गावामध्ये जी लाइटिंग केलेली आहे ती सुद्धा या संस्था
कदाचित हे कलाकार आपल्याला पाहावयास मिळतात आणि खऱ्या अर्थानं त्यांना प्रसिद्धीचं.
या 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 या.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. म्हणा सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर. त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविड त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणा.
अरे सर्व रेडी आहेत का? श- चला सर्वांनी बोलायचंय पवन पुत्र हनुमान की. अरे जय श्रीराम कोण कोण बोलेगा? सियावर रामचंद्र की.
आई माऊलीचा.
आई माझी कोणाला पावली बाई, कोणाला पावली?
अरे महाराजांच्या मावळ्यांचे हात वरती.
एकमुखानं बोला बोला.
अरे मजा येते ना?
ਕੁਣੀ ਲੰਕਾ ਜਾळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, वाल्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण. तुझे सीता राम हनुमान, तुझे सीता राम बोल जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम.